तुम्ही आता मतदान करून आलात, काय सांगाल नागरिकांना, आव्हान काय कराल?
नाही, माझं नागरिकांना, जनतेला आव्हान हेच राहील की पहिल्या टप्प्यातच आपण सगळ्यांनी मतदान करावं. उष्णता फार वाढलेली आहे आणि त्याचा तडाखासुद्धा फार म्हणजे एकदम एवढा तडाखा मी बऱ्याच वर्षांतर आम्ही पाहिलेला आहे. म्हणून जास्तीत जास्त मतदान आपण पहिल्या टप्प्यातच करावं, नाहीतर मग ते 4 ते 6च्या दरम्यान फार लोड येतो आणि प्रेशर येते, म्हणून सकाळच्या टप्प्यात करा असं माझं सगळ्यांना विनंती राहील.
सर, तुम्ही ग्रामीण विभागामध्ये महाराजांचा प्रचार केला, तेथील लोकांचा कसा प्रतिसाद होता तुम्हाला?
लोक शेवटच्या घटकापर्यंत, मी धनगरवाड्या असतील, वाड्या वस्ती असतील, मी पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात पोहोचलो. 650 गावं मी स्वतः केले आणि बाकीच्या घरच्यांनी तर आणि केलेले आहेत. पण एक वातावरण एक चैतन्याचं झालेलं आहे, उत्साहाचं वातावरण आहे की आम्ही कुठल्या छत्रपती शाहू महाराजांना निवडून आणणार.
सर, तुम्हाला काय वाटतंय, महाराज किती मतदानाने लीड होऊन विजय होतील?
नाही, ते मी बोलणं बरोबर नाही, पण विजय हे निश्चित आहे.